नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आहे दिवस तिसरा गणपतीचा आणि आता मी सकाळी उठली आहे आणि आता फ्रेश वगैरे झाली आहे. आता मी लागते जेवणाला. आज मस्त काजू वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे मी आणि डाळ भात भाकरी बनवल्यात मम्मीने. तर चला आता मी लागते जेवणाला. आधी चहा पिऊन घेते, थोडी एनर्जी घेते आणि मग नंतर लागते मी जेवणाच्या सुरुवातीला. आणि आज आपल्याला देवाला नैवेद्य पण दाखवायचं आहे. असंच छोटा थोडाफार नाश्ता बनवून देवासमोर ठेवायचा नैवेद्य म्हणून. तर बघू आता मी काय बनवते, काहीतरी प्रयत्न चालला आहे, बघू कसं काय होतं ते. तर चला, हे आपलं नैवेद्य झालं आहे गणपती बाप्पाला छोटासा नाश्ता असंच सर्वांचं बनवलं आहे मी. तर आता हे आपण नैवेद्य गणपती बाप्पाला देऊया. आता आपण गणपती
माझ बायको काय बनवते?
आज काजू वाटाणा आणि बटाट्याची भाजी बघा, आणि इथे बनते आपली तिखट डाळ आणि भाकरी बनलेली आहे. भाकरी पण बनली आहेत बघा, मम्मीनी बनवल्या भाकऱ्या. भाकऱ्या पण झाल्या आहेत आपल्या, भात झालाय. आता हे झालं की मग आम्ही जेवायला बसणार. आज आपण जाणार आहोत मामाकडे. तो सुद्धा व्हिडिओ आपण म्हणजे शूट करणार आहे आम्ही. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत मामाकडे. मामाच्या गावाला जाऊया.
तर आम्ही आता जातोय मामाकडे, कुटांबेवाडीत.
मामाच्या गावाला,
मामाच्या गावाला, गावाला एकच आहे, कुटांबेवाडीत.
मामाच्या वाडीला.
ही आहेत भुईमुगाची शेती. तरी अर्जुन किती तास चालावं लागेल ग? अर्धा तास ना?
आता बोला.
ही अशी हात अशा हातात घ्यायची आणि ही अशी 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 फिरवायची.
कसं आहे बघ, सापासारखं. मला तेरीचं अळूवडी नाही.
तर चला आता आम्ही लोक चाललो आहे मामाच्या वाडीला. म्हणजे गाव तर सारखं सेम आहे, तर वाडी वेगळ्या वेगळ्या आहेत.
खाली बघा, खड्डे नाही.
हो, आजोबा पण आहेत इथे, मम्मी आहे, मी हे आहेत आणि भाऊ आहे माझा. आम्ही चौघंजणं चाललो आहे. मस्त शेती वगैरे लागली आहे, खूप भारी वाटतंय, हिरवं हिरवं सगळं बघून.
खाली चल, तिथे वाट अशी भरपूर गवत आहे.
मे महिन्यात मी आलेली, सगळी कातळ होती, तर माझी खूप हालत खराब झालेली होती, कारण की ते घर त्यांचा वर आहे डोंगरावरती, थोडासा प्रॉब्लेम होतो जायला, पण ठीक आहे. सगळ्यात माझा आवडीचा भाऊ आहे तिकडे दक्ष, मी त्याला भेटणार आहे खूप टायमानंतर. तुम्हाला पण मी दाखवते. तर चला, नदीचा आवाज आहे का, पाण्याचा आवाज आहे का?
हो, काटे लागते.
ही पहिले आमच्याकडे खूप होती, मी आणि ताई खूप हे करायचो, आमच्याकडे झाडच व्हायचं.
पोरं फिशिंग करतायत, काय सापडलंय देवाला माहिती.
स्वच्छ पाणी होतं. कुठून?
हम्म, चल ह्या वाटेला. <laughs> कशी चालते वर. तर ह्या कातावरनं जायचं आपल्याला वर चालत वरती.
हेच ते कातळ,
जिथे ही पडलेली.
मी नाही पडले.
पहिला आपण जातोय मंदिरामध्ये गणपतीच्या आणि मग जाणार मामाकडे.
मग हे हे परत यायचं इथून. ओ भाऊजी,
तर हा चढ चढायचा आहे.
ट्रॅकिंग करनी है मामा के पास.
तो थक गई.
हो, फायनली वरती आलोय. आणि हे आहे कुटुंबेवाडीची शाळा, कोतुक नंबर चार, जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा कोतुक नंबर चार.
आणि हे आहे मंदिर. मंदिरात जायचं आहे.
ही आहे मम्मीची शाळा. मम्मी ह्या शाळेत शिकली, भरपूर शिकली आहे. भरून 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 टोपली भरून.
हे गणपतीचं मंदिर का?
हो.
म्हणजे मामाचं मेन मंदिर.
हा तो हा गणपती मंदिर आहे. आम्ही मे महिन्यात आलो होतो तेव्हा इथे नारळ द्यायचं आमचं राहिलं होतं. तर आता मी लोक आत्ता आलो आहेत नारळ द्यायला, म्हणजे तर मग नारळ वगैरे दिला की नंतर आम्ही जाऊ मामाकडे. तर
तो पण उघडायचा आहे, तो पण उघडायचा आहे.
नारळ वगैरे देऊन झालं आहे. आता आपण लॉक करूया परत मंदिर आणि मम्मी परत चावी देऊन येईल त्यांना आणि मग आपण जाऊ मामाकडे आणि मग मी भेटणार दक्षला.
गणपती बाप्पा.
मोरया. हे बघा, ही टाकळ्याची भाजी आहे, खूप छान लागते. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच जणांना नाही पण माहिती असणार. हे छान लागते खूप भाजी खायला. मस्त असंच कांद्यामध्ये परतली, तेल, कांदा, मीठ, मिरची आणि ओलं खोबरं टाकायचं वरून, मस्त लागते.
घ्यायला हवी ती ना,
मग घेऊया काय?
घ्यायला हवी ती रे का?
येताना घेऊया की आताच घेऊया?
आताच न्यायला पाहिजे होती पण ते आता.
मग चला ना, या ना, कसली वाट बघतो, चला काढूया.
हा,
अशीच आहे तेवढी मोठी, चला काढूया, चला या या काढूया.
होय, चांगले आहे ती, चल बघूया चला.
हे माझ्या मम्मीच्या आवडीचे आहेत. हे माझ्या मम्मीला खूप आवडतात. माझी माझी मम्मी सांगते ती लहान होती ना, तर हे असे झाले की असे असं फोडायचं, म्हणजे ते पुटुक करून आवाज येतो, मला येत नाही. हां, असंच काहीतरी. आणि यातला हा गर असतो, ते खायचं असतं. मी खाणार नाही, तर मी कधी खाल्लेले नाही आहेत. पण आतमध्ये हे येल्लो होतं, अजून येल्लो झालेले नाही आहेत ते. हे बघा. रिॲक्शन करा ना, रिॲक्शन करा ना, रिॲक्शन.
हा.
बघ कसा, म्हणजे तुला व्हिडिओ मध्ये म्हणजे वंटी नाही दिसली, तुला वंटी नाही दिसली ना?
दादा ब्लॉगिंग.
हा, तू व्हिडिओ मध्ये यायचं तुला वंटी नाही दिसली. हा, आणि तुला मी भेटायला आले इकडे. बघ अपूचा जरा भाऊ पण नाही, अपूचा तुझ्या आई गावी आला आणि
आपण त्याला घर नाही दाखवणार. ए बाबा, पाडशील मला. आरामशीर आरामशीर.
हे आहे मामाचं घर.
हा, कधी कधी येणार?
काय उद्या
अरे पाहुणे.
हा बाबू थांब ना. हा बघा इथे किती मोठं आहे, मोठा माकड आहे. ते बघा अजून किती सगळे दोघं आहेत, अजून पण आहेत वरती झाडावरती. हाय हाय हाय, बघतोय बघा कसा.
हाय केलं वाटतं ना.
शेपूट बघ किती लांब आहे त्याची.
रस्सी बनवायची.
ह्याला घेऊन जा, घेऊन जा, ह्याला घेऊन जा. घाबरला दक्ष तुला तो. ही सुंदर असा व्ह्यू आहे, खूप भारी वाटतं. काही मामाचं घर डोंगरावर आहे.
फोन करेल ती.
हा, ते मी फोन करते, बघते.
मामाचं घर घ्या, काय शूट करते.
मला भेटला तर टाइम येईल, नाही तर कशाला नाही.
माझा अवतार बघा आता, कारण मी खूप दमली आहे. आता आम्ही लोक चाललो घरी. मम्मी आता गौरीसाठी पानं काढते.
गौरीला पातळ म्हणतात, पातळ म्हणतात. गौरीची साडी हे पानं ना गौरीच्या साडीला लावतात.
मध्ये मग कशी व्हाईट कलरची पानं आहेत मध्येच.
हे हे कानात घालायला.
मी आलो घरी आता चार वाजता आलो, आता साडेचार झाले. जरा अर्धा तास जराशी बसते शांत हवे हवेशीर. आणि आता आम्ही लोक म्हणजे खूप पाऊस पडत होता, खूप पाऊस पडत होता. ते आम्हाला नशीब मामा म्हणजे जात होते कुठेतरी बाहेर मामा वगैरे, तर त्यांची गाडी होती, तर आम्हाला सोडलं त्यांनी इथे येऊन. तेवढं आम्हाला बरं पडलं, कारण की त्याचं घर डोंगरावर आहे मामाचं, तर खाली उतरताना आणि खूप मोठी सर आलेली पावसाची. तर आम्ही लोक आलो घरी आता. आता बघू काय करत, काय प्लॅन आहे, काय करूया. मला नारळ पाणी पियायचं आहे, देताय की नाही नारळ पाणी? लवकर बोला.
लवकर बोला, नारळ पाणी देताय की नाही?
आता संध्याकाळचं
हवंय म्हणजे हवंय पाणी.
पाणी फक्त पाहिजे ना.
हां, मला नारळ पाणी प्यायचं आहे, पाणी मला नारळ पाणी द्या.
ठीक.
मला ना सकाळपासून आज नारळ पाणी प्यायचं होतं आणि आता मला नारळ पाणी, मी सांगितलं आहे ना मला नारळ पाणी द्या करून.
शर्वरी.
काय <laughs> नारळ पाडलं
ये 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 बघ
आणि ते नारळ पाणी देतात. तो नारळ आता जून झाला, म्हणजे तो त्याचा नारळ तयार झाला.
ये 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 बघ
पण ठीक आहे, नारळ पाणी पियाचं तर नारळ पाणी प्यायला भेटतंय ना, बस संपला विषय.
सुशा सुशा
दैविक, दैविक कुठे आला तू?
बघतोय बघतोय नवीन जागेला,
कुठे आला तू? हा
नवीन जागेला नवीन माणसं.
हम्म एक वर्षाचा झाला ना.
होय, परवा झाला बड्डे.
आता संध्याकाळचे वाजलेत सात आणि मला लागली भूक, म्हणून आता मी आणि माझा भाऊ चाललो आहे दुकानावर. बघते काहीतरी वेफर वगैरे. असं तर मी शक्यतो खात नाही, पण संध्याकाळचं म्हणजे वेफर वगैरे खात नाही, पण आता माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. भाकरी वगैरे आता जर मी खाल्ली तर मला रात्री जेवायला नाही होणार, कारण की आता हार्डली एक दीड तासच बाकी आहे जेवायला, म्हणून थोडंसं असं काहीतरी खाते चटरपटर. तर चला, आता आली मी आता घरी आणि आणलं. आरतीची वेळ झाली, आता आम्ही आज सुरुवात करू आरतीला. तर आरती करून घेते आणि मग तुम्हाला परत भेटते. मस्ती सुचली आहे कोणतरी माझ्या ना, हे बघा हे बघा. जेव्हा मी इकडे आली होती चार पाच तारखेला गा म्हणजे आता गावी, तेव्हा त्यांना मा मला बघून लांबूनच मला बघून घाबरत होते. आणि आता जसे तीन चार दिवस आपले असे मी रा इथे राहते, त्यांना कळलं की ही कोणतरी आपल्या घराचीच आहे. तर कधी काही भूक लागली असेल, काय हवं असेल तर येतात, अंग घासतात वगैरे, तर समजून जाते. त्यांना बोललेलं पण समजतं, आपण काय बोललं तर हुंकार देतात म्याव म्याव करत. त्याच्यावरून कळतंय की त्यांनी आता मला ओळखलं आहे, कारण मी मे महिन्यात आलेली, एप्रिलमध्ये पण होती मी इकडे, तेव्हा चांगले बिंदास होते, मला घाबरायचे नाही. स्टार्टिंगला सुद्धा मी जेव्हा इथे आलेली अजिबात मला घाबरत नव्हते, पण आत्ता माहिती नाही आत्ता मी जेव्हा आली तर का घाबरत होते मला. आणि मग नंतर आता नॉर्मल झालेत, आता समोरून येतात, खेळतात, मस्ती करत असतात. कसं तर चला आता आरती झाली आहे आणि आता जेवण वगैरे आम्ही भांडी वगैरे घासू आणि बघू नाचणार आहेत का. नाचणार असेल तर नाचायला जाऊ, ते पण व्हिडिओ शेअर करेन. आणि जर नाचणार नसेल तर शक्यतो गौरी पूजा म्हणजे गौरी जेव्हा असते गौरीचा, जेव्हा आपला तिखटाचं जेवण असतो तेव्हा नाचणार असं मला वाट म्हणजे ऐकलं होतं मी की ना त्या दिवशी नाचणार आहे. मला पण माहिती नाही आहे इकडचं काय एवढं. तर बघू कसं काय होतं. तर जर आज नाचायला गेलो तर तुम्हाला मी आज व्लॉग तुम्हाला बघायला भेटेल आणि जर नाही तर बघू कधी मग नाचणार आहे तर तेव्हा पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवीन. आणि मला माहिती आहे खूप जास्त मी आणि आणि मग असं बोलते, पण मला नाही अजून सवय आहे कॅमेऱ्यासमोर बोलायची. मी जरा शाय फील करते आणि शब्द पटकन मला सुचत नाही काय बोलायचं. म्हणजे काही पटकन बोललो आणि चुकीचं असेल किंवा त्या वर्डला त्या गोष्टी मी चुकीच्या बोलत असते तर त्या भीतीने मी पहिले विचार करते आणि नंतर मी त्या गोष्टी बोलते. तर त्यासाठी सॉरी. मला बरेच जण बोलतात की सारखं सारखं तर तर आणि अ उ असं करत असते, पण मला अजून सवय नाही आहे, थोडं समजून घ्या. आणि काय बोलू, चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.